दिसतंय का त्यातनं ते दिसणार इथलं इथलं दिसतं ना.
हो मॅडम, खूप सुंदर केस आहेत. अहो नका कापू, खरं नका कापू, खूप छान केस आहेत.
अ, काहीतरी कापावं, ते फार झुंडे झालेत खाली बघा.
हे एक एक काम करू, एक काम करू आपण, एक काम करू,
हा.
एवढे कापू फक्त.
थोडे अजून वर, थोडे घ्या ना वरती. अहो, एवढंसं काय किती जाणार आहेत ते. परत दोन महिन्यात तुम्ही मला यायला लावाल इकडे.
म्हणजे दोन महिन्यात यायचं नाही म्हणून जास्त कापायचे.
वेळ नाही मिळत हो, खरंच नाही. मी फक्त वॅक्सला बघितलं ना, तसं पळत पळत येत असते एवढ्यासाठी.
बरं, त्यांचे व्हॉल्यूम चांगले आहे तुमच्या केसांचा.
चॉईस आपका.
उलट ते जास्त शॉर्ट केले ना आणि स्टेप्स टाकले की ते जास्त हे होते, तर स्प्रेड होतील जास्त.
मेंटेन करायला हवं. काहीतरी कापा म्हणजे
तर त्याच्यासाठी मी म्हटलं
चालू तर करा कापायला.
इथनं उजेड दिसतोय का तुला तिकडे? इकडचे आले, इकडचे नाही, हे आता खोललं ना इकडे. अबे यातनं बघ, इथं उजेड दिसतोय
शेवटचं तुमचं
एवढे बस,
का?
लेंथ तेवढी नाही का?
त्याच्यापेक्षा जास्त नको.
हा. थोडंसं बॅक, थोडंसं बॅक
परत परत दोन महिन्याला अपॉइंटमेंट द्या.
नाही ना?
वेगळा हेअरकट करायचं. एवढे स्टॉप. लॉंग लेअर करा, चालतंय मला, पण थोडी तरी कमी करू असं.
मॅडम का केस कापायचे तुम्हाला सांगा?
का केस कापायचे?
हां,
छान स्टायलिश दिसायला.
<laughs> स्टायलिश दिसायचं आहे म्हणून.
स्टायलिश.
बर, मग किती केस कट करायचं? एवढेसे काढू का जास्त?
हां, ठीक आहे, चालेल. थोडे.
एवढे नक्की?
हां, येस.
थोडीशी आपण कमीच घेऊ.
असंच आहे डायरेक्ट. एकच वरून का चांगला डायरेक्ट.
मेंटेन ठेवायला पण व्यवस्थित आहे.
हो, वेळ पाहिजे. नाही, तुमचे होते थोडेसे जरा हे झाले होते खराब.
करायचं.
हम्म.
वाव,
बस एवढे, अजून कापायचं?
बस.
नाही, ठीक आहे.
ठीक आहे ना? दिसत आहेत का? हो.
किती छान.
किती छान.
घेऊन जा घरी. रोजचं काय करायचं हे बघा, काय झालं पुढे.
हे सुंदर केस, चांगले केस असेल तर शक्यतो एवढंच करते मी. सोडून देईल का?
ते ना असं छान दिसत नाही, मग रोज एकच लुक येतो, पूर्ण स्ट्रेट स्ट्रेट हेअर्स झालं.
हां,
म्हणजे कुठली पण साडी घातली किंवा काही कुठल्या पण फंक्शनला गेलं की एकच हेअरस्टाईल स्ट्रेट.
पण आता मग मिस्टर नाराज नाही होणार?
मिस्टर नाही नाही काही तो बोले.
हेअरस्टाईल करायची ना.
हे मग काय करणार दुसरं? दुसरं असतं आंबाडा घाला, फ्रेंच रोल घाला, एवढंच आहे, दुसरं काय करणार?
ओपन म्हटल्यावर.
तेवढं नाही ना मला येत.
स्वतःच स्वतःला नाही होत.
हां, आणि ते पिना बिना बसत नाही.
त्यांना वेळ नसतो बाळा,
वेळ नाही.
एवढं नाही.
त्या डॉक्टर आहेत आणि ओपीडी मध्ये त्यांचं शेड्यूल लय बिझी असतं, आपल्यासारखं नाही
गडबड.
वेळ नाही ना त्यांना.
त्यांचं.
हो ना, आणि एवढं आवरून कुठल्या फंक्शनला जायचं म्हटलं तरी सुद्धा पटपट यायला पाहिजे ना.
हम्म.
मला नाही येत. फक्त हेअरबँड आणि दोन क्लिप्स इकडे लावता येतात तेवढं, त्याच्या व्यतिरिक्त काहीच येत नाही करायला. आता जरा थोडं चांगले कापले की जरा तेवढे थोडे दिवस तरी असं जरा चांगले दिसतात.
पण आता वाढल्याच्या नंतर पुन्हा ह्याच्यापेक्षा शॉर्ट करणार
उजेड दिसतो का तुला?
का? ही पहिली स्टेज आहे.
नाही, सध्या थोडं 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 कमी करायचं
हम्म? हम्म?
हा, वाटलंच मला काहीतरी
थोडं.
दोन दोन दे बरं इकडं मला.
चेंज.
असं नेहमी एकच लुक का ना असं.
एवढं ठीक आहे.
आपलं ते
माझा दहावी पर्यंत बॉयकट होता माहितीये का?
हा,
हो, सिरियसली. म्हणजे दहावी नंतर मी थोडे थोडे वाढवायला लागले. त्याच्यानंतर तो साधना कट, साधना कट, हां, दहावी नंतर मग कुठे तो मध्येच मशरूम कट
बॅग आहे सगळं तिकडं.
तुम्ही साधना कट म्हटलात, लगेच
केला.
ऐक ना, बॅग आहे.
ती बघितलं तुमच्याकडे का तर तिच्या आईचं नाव साधना
आईचं नाव आहे.
हो, असं खूप दहावी नंतर मग मी थोडे थोडे वाढवले.
आहे.
अहो, मी इथलं पाहिलं होतं, ऐका ना.
पण अगदी आठ वर्षापूर्वीपर्यंत फक्त शोल्डर लेंथच होते.
इथलं पाहिलं, इथं जागा आहे का?
नंतर मग मी वाढवले अजून. लग्न ठरल्यावर मग जास्त वाढवले.
हम्म.
म्हणजे शॉर्ट झाले हेअर तर तुम्हाला दुःख होणार नाही.
नाही होणार, नाही होणार, कारण मला शॉर्ट हेअरचीच सवय होती.
अच्छा.
मग आता उलट असं वाटतं, अरे एवढे का वाढले, कधी कापणार मी?
नाही, पण क्वालिटी छान आहे तुमच्या केसांची, तर तुम्ही जर त्याला थोडंसं वेगळं थोडंसं लुक दिलं असतं तरी चाललं असतं, लेंथ मेंटेन केली असती तरी. पण असू दे, थोडंसं चेंज.
हम्म.
जर पुन्हा इच्छा झाली लॉंग हेअर करायची तर करा.
थोडे थोडे दिवस, हां, थोडे दिवस राहतात, नंतर परत वाढतातच ते. आता काय मे चालू आहे ना बघा, डिसेंबर पर्यंत तेच असणार परत.
अरे त्यांनी फ्रेम मारली, ती पट्टी मारली आतमध्ये.
मागच्या वेळेस आपण एवढे शॉर्ट नव्हते केले ना तुमचे?
थोडीशी जागा आहे ना
नाही ना.
हा, उलटे जास्त शॉर्ट होते.
दोन.
हे तरी मी अजून वाचवलेत असं मला वाटतंय.
ते खोला, तुम्हाला एकदा लाईट पास होते.
नाही
ते खोला,
हो.
नाही हो मॅडम, आपल्याकडे प्रूफ
हो.
ते खोला बरं.
आहे, आपले व्हिडिओ
नाही, मध्ये मी ट्रिम पण केले होते ना एकदा.
ते खोला ना.
आहेत ना.
आत आतमध्ये थोडं मारला.
नाही हो, एवढेच होते बघा, काढून बघा, एवढेच होते. हे पण मला खरं जास्त वाटतंय, पण ठीक आहे. नाही, एवढेच होते बघा, तुम्ही व्हिडिओ काढून बघा, एवढेच होते. फेदर कट केला त्यावेळेला एवढेच होते ना.
क्लचमध्ये आली पाहिजे ना, पुढे फ्लिक्सला थोडेसे आले तर चा
हां, क्लचमध्ये आली पाहिजे. हो, चालणार आहे.
आली बाहेर, त्याला जागा आहे.
हम्म? कुठं?
इथं सांगा
एवढे ठीक आहे.
हां.
तसंच राहू दे, खोललेलं फक्त.
नाही येणार. म्हणून तर तेवढं क्लिप लागेल एवढं ठेवाय.
थांब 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 थांब, हळू हळू सोड.
आली.
आली का?
आता काय करा, इथं ड्रिल घ्या
कुठं?
खालनं
तिकडं
चला
कोपऱ्यात.
पलीकडं. पण ह्यांनी इथं पट्टी मारून टाकली डायरेक्ट.
आधी मी फेदरचं लुक देते, त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटलं की
हम्म.
तुम्हाला म्हणलं तर सकाळ सकाळ फोन करा पांढरीच्या इकडून. त्यांना फोन केला तर ते म्हणले काय आले नाही माझ्याकडे. मामाच रात्री आलता. हा हा
तिकडं नाही आलं, इथून पट्टी मारली.
मी तुम्हाला आता घरात उरकून सांगू का? हा, उरकून सांगतो तुम्हाला, उरकून सांगतो. हां, फोन करतो तुम्हाला. हां हां
लॉंग हेअरचं एक्सटेन्शन बसवायला वीस तीस चाळीस हजार पन्नास हजार ऐंशी हजार घेतात एक्सटेन्शनला.
माय गॉड,
आणि
आणि ते
कशाला वाढतात की,
आपल्याकडे आहेत, आपल्याकडे आहेत तर आपल्याला व्हॅल्यू नाही आहे.
इथून पाईप आहे का असेल ना, हा काळा पाईप कुठून काढला?
इथवरच काढलं होतं.
आहे की नाही?
इथपर्यंतच आहे ना?
वाढतात की त्याला काय, आत्ता कापले म्हणजे थोडी वाढणार नाही असं
इथं काय
अशीच पट्टी टाकली
होत असेल.
नाही वाढतील, पण इतके सुंदर
हिरवी तिथे डिझाईन वाली ब्लू कलर.
ब्लू कलरची ना,
केस
हा
त्याच्या मागून टाका नाही आणि केबल टाका ना.
मग तेच म्हणतो तुला मग.
सगळ्यांचे वाढतात, माझेच एकटीचे वाढत नाहीत असं नाही.
नाही, सगळ्यांचे वाढतात, पण तुम्हाला म्हणजे
तुम्ही त्याला पायाला केबल नाही मारा
केबल केबल काय मारतो त्याच्यानंतर
एखाद्याला ग्रोथच नसते.
असं काही नाही,
त्यांचं पण असतं ना,
हो
टाकली.
तुम्ही ते मग काहीतरी डिफिशियन्सी आहे ना तुमच्या बॉडीत, काहीतरी डिफिशियन्सी आहे, ते रूल आउट करायला
एखाद्याला नसतं. हा, ते मेन ते बॉडीमध्ये.
आणि ड्रीप मारून काढू.
पाहिजे.
एक एक केबल काय टाका ना, मग यान टाका.
त्याला मारतो मी केबल काय.
मेंटेनन्सचा प्रश्न येतो रो, ते ॲटलिस्ट आठवड्यात एकदा तरी ऑइलिंग करा, शॅम्पू करा, ते वाळवा, थोडा वेळ त्याच्या मागे जातो.
वजनाने येणार नाही. तो आहे ना, एक काम करा, ड्रिल काढा.
प्लस एकच लुक सगळीकडे घेऊन फिरायचं ते जरा बोरिंग आहे, म्हणून
कशाला काही गरज नाही काढायचं.
जाईल की आतमध्ये एकत्र एक तर काढायचा.
कापायचं.
लय लांब नाही, इकडे पुढे घ्यायचंय, पुढून घ्यायचं
माणसाला. हां.
इथून तर बाहेर काढणार नाही.
लोकांना पण बघायला बोर नाही झालं पाहिजे ना, हे काय रोजच केस सोडून येते.
इकडे घ्यायचं बघ इथे इथे
किती
म्हणजे प्रत्येक फंक्शनला हे रोजच केस
बस झालं, चल केबल नाही मारतो.
इथं घ्या ना, तिकडचं तेवढं हे पण वाचा ना मॅडम.
सोडलेले असतात, वेगळं काहीच नाही.
अच्छा, म्हणजे आता सगळ्यांना सरप्राईज.
आणि कसं खोलायचं ती वायर कशी घेऊन येणार?
हां. नाही, असं मधनं मधनं आई जास्त ओरडते माझे केस कापले की.
आता तिची पट्टी आहे अरे ते चांगली पट्टी.
मग आता मम्मीकडे जाणार की नाही?
नाही ना, जाऊन आले.
म्हणूनच तयारी आली.
अजून महिनाभर तर आता काही जाणं नाहीये तिच्याकडे, त्यामुळे थोडे तरी
मग महिनाभरामध्ये थोडी ना वाढणार आहेत केस.
तिकडे मारावं लागणार.
वाढ थोडे तरी वाढतील ना, म्हणजे असं क्लिप लावल्यावर कळणार नाही तिला की अरे हिनं कापले आहेत.
कळणार कळणार बघा तुम्ही.
नाही कळतं म्हणजे, पण ठीक आहे. मग म्हणणार अगं नाही एवढं नाही कापले, फक्त ट्रिम केले.
बस नाही एवढे.
येस, बस छान.
लॉंग लेंथ ठेवून पण इतके सुंदर हेअरकट करता आला असता आपल्याला.
नको. अरे तू बघा, तुम्ही आता मेजर करून ठेवा, पुढच्या महिन्यात परत तुम्हाला, अगदी पुढच्या महिन्यात नाही त्याच्या पुढच्या महिन्यात लगेच
बा आपल्याकडे मेजर करायची गरजच नाही, आपल्याकडे सगळं प्रूफच आहे.
लगेच तुम्हाला दिसेल, अरे हे काय, मी आत्ता तर कापले होते आणि लगेच का वाढले असं.
चांगलं आहे की मग. तुमच्या केसांना वाढ आहे का माझ्या हाताला वाढ आहे?
तुमच्या हाताला वाढ आहे
<laughs>
हाताला वाटे.
म्हणून तर दुसरीकडे कुठं कापत नाही मी.
माझं पण कापायचं. हेअर वॉश केलंय आज.
हो ना.
चांगला दिवस आहे, कापून टाक. मी तर आज सकाळपासून असं उठल्यावर ठरवलंच आज कापणार आता. तर मी त्या नाही म्हटल्यानंतर मला झाला ग बाई काय मुहूर्तच नाही केस कापाय.
त्याच्यासाठी मी बाहेर जायचं अवॉइड केलं, कारण की दोन वेळा आपलं कॅन्सल झालं हेअरकट करायचं.
हा ना.
मागच्या वेळेस पण बाकीच्या ह्यालाच उशीर झाला होता ना.
हो, ती माझी बाई नेमकी साडेचारला येते स्वयंपाकाला, माहिती का. ती याच्यात मला घरी ते काहीतरी उलटं पालटं करून ठेवते आणि जाते निघून.
फोन मारून घेऊ सगळं.
ओपीडीला किती वाजता जाता?
पाच साडेपाच आधी हॉस्पिटलला बसते साडेसात पावणे आठपर्यंत,
नाही. ते केबल येणारच होती.
हं.
मग आठला परत तिकडे गाडी.
इथे कुठं हॉस्पिटल आहे?
हे काय इकडे कस्तुरबा ए रस्त्याच्या पलीकडेच.
अच्छा.
Light जाते का सारखी इथं?
हम्म आता हे सारखं असं आभाळ वगैरे येतं ना, काल तर खूप वेळा गेली. तुम्ही होतं की काल किती वेळा गेली लाईट? फक्त हेअरकट सोडून ड्राय सेटिंगसाठी वाट बघावी लागेल.
लाईट गेली.
नाही गेली तर फ्यूज वगैरे उडला तर.
हां. सेटिंगचं काय, धुतलं की गेलं सगळं.
<laughs>
असं डोकं हलकं झाल्यासारखं वाटतं.
जड जड.
डाएटमध्ये काय असतं मॅम तुमच्या? केसांची क्वालिटी खरंच खूप छान आहे.
आणि
एक काम करू आपण आता दोन महिने आहे ना हा शेप ठेव, हां, आणि त्याच्यानंतर वाटलंच तर दोन तीन महिन्यानंतर चार महिन्यानंतर परत तुम्ही ट्रिमिंगला येताल ना, तेव्हा तेव्हा मग वाटलंच तर मग ह्याच्यात स्टेप्स वगैरे टाकू.
हम्म. हम्म. हां.
म्हणजे तुम्हाला different Different look change करायचे आहेत ना, हे की नाही?
okay. हम्म.
मग ते तो पण लुक नंतर होईल, चालेल का?
चालेल.
एकदमच मम्मीला असं झटका नको द्यायला. एवढं टेम्परेचर वाढलंय ना, सगळे आज काय हेअरकट करायला यायला लागले की काय?
वैतागलं केसांना.
आता इक्वल दिसतंय.
हम्म.
दिसतंय मला असतं
एकदम एवढे छान झाले आता, मस्त वाटतं. डोकं एकदम असं हलकं झालं.
हलकं झालंय.
हम्म.
अच्छा, आता हे हे जे आहे हे लुक असंच ठेवायचं आहे का साईड
साईडचं पण बघू ना, टाकून बघूया.
टाकू? परत मग मला चेंज करावं लागेल.
नाही, सगळं नका चेंज करू.
तुम्हाला मिडल हवं ना? इकडून घेऊ का इकडून घेऊ?
मिडल हां, इकडून इकडून.
अच्छा, एवढं ठीक आहे का अजून थोडासा घेऊ?
नाही, ठीक आहे. हां,
ते बसणारच नाही मॅडम, तुमची इतके सिल्की आहेत ना हेअर, जेवढं ड्रायर मारेल ना तेवढे ते सिल्की होतात.
बस बरं राहते ना मग. हो. हां हां, नाईस.
ठीक आहे एवढा बरोबर नाही आपण सेट करू त्याला.
येस.
त्या साईडला छान वाटेल. हो, इथे फ्लॅटी लुक आलाय ना, नाही लक्षात
तिकडे केस गळलेत त्या साईडचे,
आहे, व्हॉल्यूम आहे तसा.
त्या साईडचे केस गळलेत.
इथं हा जो आहे ना
बाउन्सी येत आहे तिकडे जास्त.
इकडे बाउन्सी आहे हां, आणि इकडे जर आपण दिला ना, हा इकडे असं फ्लॅट येत आहे.
हां, राहू दे, चालेल, असं काही नाही. तर इकडे चपटा येत आहे. हां, कारण तिथले, हां, इथले केस गळले.
तिकडे टर्न मारू.
हां, मारा. इकडचे केस गळलेत.
हॅलो. हां. कशावरून फोन केला तुम्ही? नाही नाही नाही, एअरटेलवाला. तुमचा मोबाईल नंबर काय?
इथून येतं.
मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
ग्रीन कलरचं हे बॉक्स.
ठीक आहे, नाईस.
एक मिनिट हा. हो, आहे ना.
नाही.
तुम्हाला किती इंचीमध्ये पाहिजे?
का रे? संपला?
पंचावन्नमध्ये का?
अच्छा, बरं, ठीक आहे.
पंचावन्नमध्ये जाईल तुम्हाला साधारणतः पंचवीसपर्यंत भेटेल.
हां.
वाकडा पकडला बेटा मोबाईल.
चालेल.
दिसला.
हम्म.
तो येईल एल जी क्यू आहे का?
आता घरी गेलात ना तुम्ही तर सर खूप रागावणार आहेत बघा.
फोर के नाही, फोर केला घेतला तर महाग जाईल.
काही नाही रागवत सर. काय केले, कुठे गेले एवढे लांब केस
नाही राहणार.
फोर के जाईल साधारणतः पस्तीसपर्यंत जाईल, पस्तीस हजार.
एवढंच म्हणेल, हा झालं ना तुझं समाधान.
असं म्हणतील.
हा, असं म्हणेल फक्त, बाकी नाही काय म्हणणार.
पन्नास इंची फोर केमध्ये नाही येत, विदाऊट फोर के येतो, टू के येतो.
ठीक आहे.
हा एवढा छान झालाय ना मस्त.
हां,
कशाला क्लिप लावायचे?
नाही, दोन मिनटं, म्हणजे तुमचे केस बसतायत की नाही ते कन्फर्म करा.
हां हां.
पाठीमागचा फॉल कसा दिसतोय तो घेऊया आपण.
चालेल.
थोडासा लिफ्ट करा.
कुठला?
हम्म, आता येते.
हां हां.
हम्म, आता परफेक्ट आहे.
हो, आणि ते नंबर कधी पाठवताय? मी काय म्हणलं तो पाठवतो.
आले, थोडंसं मूव्ह करा मॅम.
हम्म.
हां,
ठीक आहे.
असं आहे का? मला काय माहीत. ते हनुमान चौकातला कुठला नंबर पाठवतो?
किती हलकं वाटलं मला. मस्त झालं एकदम. हलके हलके झाले केस.
कुठं?
हेअरकट आवडला का मॅम?
येस, नक्कीच.
Thank you. एवढे मॅम केस कट केलेत तुम्ही. Happy client.
काय Happy client.
सगळे म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त माझेच व्हिडिओ असतात.
<laughs>
बघा ना तुम्ही काढून.